कुळीत कुळीत कसे? गावठी कुळीत कसे ते? कुठून आणलंय तू? विडुल्या, महाराष्ट्रात. तुला आवळ कसो? 150 रुपया. पुढे तांदूळ कसे?
60 रुपये.
60 रुपया. आणि सोला?
सोळा 100 रुपये शेर.
आणि हे नाचणे?
नाचणे 50 रुपये.
गिऱ्याक जाता ऊन बरा ह्या फावटी जा पुरुमेताच्या बाजारात गिऱ्याक बरा जाता?
जाता.
कुठले कशी तर? नाव काय तुझं?
माझा जयश्री.
हे मिरसांगे कसे?
400 रुपये.
400 रुपया. तुम्ही कसून इला आता?
तवडेगाव.
तळवडे स्पेशल येयलात पुरुमेताच्या बाजारात.
हा. बाजारात.
हे कसे?
200 रुपया पड.
आणि ते उकडे तांदूळ?
60 रुपया पड.
फोव?
हो, 50चे दोन पडेल.
अडचण कसे?
150 रुपया पड.
आजी आणि माझा बाय.
नाव कितें तुजें?
माझे मीनाक्षी विजयपाल चौधरी.
हे कसे नाल कसे?
नाल 25 रुपया.
25 रुपये. कुसून हाडल्या तुम्ही?
शिरोड्याचे.
शिरोड्यासून.
किती उले?
बघ हाडणार.
नाश्त्याक वचून हाडला बिलवडे महाराष्ट्र. कशें ते? ते कशे? 100क 3 किलो. आणि बटाट 40 रुपये किलो. नाम क्या आपका? नाम?
श्रीराम.
किधर से लाया अभी?
कारवार.
कारवार से. ये कैसे?
50 गालमो 50.
हाँ, और दूसरा बांगड़ा?
बांगड़ा उतना है.
सुंगटा कैसा हुआ?
50.
50. बिल कैसा?
20 का है, 100 का है.
म्हाजें नांव दयानंद किनळेकर. आयज हांव आतां पुरुमेत बाजाराच्या पेडण्या बाजाराक येयल्लो आसा आनी आयज गर्दी बाजाराक म्हाका दिसता जवळ जवळ कांय तरी भरपूरच जाल्लेली आसा आनी ते बाजाराक लोकांची खूब गर्दी जावन आसा. ते बटाटे, कांदे, बटाटे घेवपाक आनी ते सुकी खारी घेवपाक पुरुमेत बाजाराचो आपणाक पावसाळ्याक लागून घरा कडेन व्हरपाक लागून खूब जाणां येयल्लेली आसा. आनी त्या वखतार ह्या बाजाराक खंयच्या खंयच्या गांवचे म्हाका दिसता जवळ जवळ कांय तरी कर्नाटक, महाराष्ट्र, बांदा अशा पद्दतीन लोक येयल्लेले आसात. आपलो लोकांक जिवन आवश्यक वस्तू विकपाक येयल्लेले आसात. आनी त्या वखतार म्हाका दिसता आतां जवळ जवळ आतां खुबच गर्दी जाल्लेली आसा ह्या बाजाराक. आनी त्या पद्दतीन लोक कांदे बटाटे 25 रुपया, 50 रुपया अशे किलोनी विकतात. फक्त हे पुरुमेताचो बाजाराक लोकांक उडीद, कुडीद, नाशणे, हळसाणे अशे अशे खूब जाण लोक घेवन येयल्लेले आसत. त्या वखतार हो पुरुमेताचो बाजार आमचो आयज खूब फुलानच दिसलेलो आसा. म्हाका दिसता खुबच दिसता, भरपूरच दिसता. ती शुटींग ह्या का.